हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. आज व्हिडिओ आपले शॉर्ट व्हिडिओ आलेच नाही आहेत, त्याचं कारण तर आज माझी दिवसभर तब्येत ठीक नाही आहे, तब्येतच बिघडली आहे माझी दिवसभर, म्हणून आज शॉर्ट व्हिडिओ आले नाहीत. तर म्हणलं सकाळी पण उठायला होत नव्हतं मला बरं का, एवढी तब्येत म्हणजे एवढं पोट आणि कंबर एवढी दुखत होती ना माझी, खूप कंबर पोट दुखत होतं सकाळी पण. आणि संभवला किती वाजता पावणे सातला जायचं होतं शाळेत. आज पण पेपर होते त्याचे दोन, इंग्रजी आणि हिंदीचा पेपर होता. पण उठूच वाटत नव्हतं मला बरं का, एवढं कंबर आणि पोट असं ताट उभंच राहता येत नव्हतं, एवढं दुखत होतं कंबर पोट. तरी म्हटलं तर हा दहा वाजता हे सुटणार आहे, तो पण त्याला भूक लागणार आणि नुसतं चहा बिस्किटवरती काहीच होत नाही, एखादी चपाती खाऊन गेला तरी खूप होते. म्हणून मी थोडंसं पीठ मळलं, मग कणिक मळलं च ह्याला चपातीच्या चपात्या करायला सात आठ चपात्या केल्या. त्याला आंघोळा पाणी ठेवलं आणि चहाबरोबर चपाती दिली, आंघोळ घातली त्याला. खूप गडबड गडबड घाई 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 झाली सकाळी. आणि एवढं दुखत होतं तरी पिलूला मी उठवलं झोपेतनं आणि त्याला सोडून आले शाळेत. शाळेत सोडून आले. तिथून ना गरम पाण्याची पिशवी केली बघा, गरम पाण्याची पिशवी आहे केलेली, ती गरम पाण्याची पिशवी केली, गरम पाण्याची पिशवीने त्याला शेकवलं. गोळी घेतली, गोळी घेतली होती सकाळी पहिले उठल्या उठल्या, त्याच्याने मला लय चक्कर आली, कारण की ती खूप पॉवरफुलची गोळी आहे, त्याच्याने खूप चक्कर आली मला. तर एकदम तोंडाला पण असं कोरड पडलं माझ्या गोळीने त्या. तिथून मग सोडून आली, थोडा वेळ आराम केला, आराम केला तरी पण परत झालं संभवला दहा वाजले शाळेत आणायला जायचं. मग त्या ताईंचा एका फोन आला, जा असं म्हणजे माझ्या पण मुलाला आणा. तर म्हटलं जर तुमचे मिस्टर जात असले तर ह्याला पण गाडीवर आणायला सांगा, पण त्यांचे मिस्टर अगोदरच गेले, त्या फोन करत फोन काय उचलत नव्हते. मग मी गेले गेले तोपर्यंत शाळेच्या थोडंच एक दोन मिनटं अंतरावरती तेवढा संभव सुटला होता, आला पुढे दहा वाजता. परत तिथून आले मी, तिथून संभवला क्लासला सोडलं, परत घरी आले. घरी आले, पिलूला चहा चपाती दिली आणि परत झोपून घेत गेले मी, काहीच केलं नाही बघा. आणि आत्ता मगाशी साडेतीन वाजता काहीतरी उठले. दिवसभर शेकवत होते ती पिशवीने, तुम्हाला पिशवी पण दाखवते पाण्याची, दिवसभर शेकवत होते पाण्याच्या पिशवीने. हे बघा, हे पाण्याची पिशवीच्यात पाणी पण भरलेलं अजून आहे, पाणी काढायचं ह्याच्यातलं, पाण्याची पिशवी भरलीच आहे बघा अजून. दिवसभर शेकवत होते आणि साडेतीन वाजता उठून मग सगळी भांडी घासली होती. भांडी आपली बघा, ती चार भांडी चारची आहेत मगाची, भरपूर भांडी पडली होती सकाळपासून, ती घासली साडेतीन वाजता. किचन वगैरे आवरून घेतलं आणि झाडू मारलं, फरशी पुसले आणि म्हणलं परत जरा झोपले जरा वेळ. थांबत नव्हतं आणि नंतर मग थांबायचं राहिलं थोडा वेळ. त्याच्यानंतर मग मी पिलूला जरा आणि खाली घेऊन गेले. संभव गेला चार वाजता क्लासला. तो आता मगाशी आला, तो सायकल चालवत बसला म्हणून मी त्याला जरा खाली घेऊन गेले. पिलूला चहा आणि बिस्किट दिलं. मी चहा घेतला आणि मेहंदी भिजवून ठेवली मला केसांना लावायला उद्या, कारण की गणपती येत आहेत म्हणून. भरपूर दिवस झाले, भरपूर दिवस म्हणजे भर बरेच महिने आता पावसाळा चालू झाला तेव्हापासून मेहंदी काय लावली नाही केसांना मी, म्हणून आज भिजवून ठेवली. म्हणजे उद्या सुट्टी आहे ना संभवला, तर लावता येईल. कधी असं योगायोग आलाच नाही मला आता एवढ्या महिने पावसाळा चालू झाल्यापासून. ए संभव, टाकी भरतले. मे एप्रिल महिन्यात काहीतरी लावली असेल, तेव्हापासून लावलीच नाही मेहंदी. आणि वातामुळे शक्यतो जास्त लावत नाही मी. आता गणपती वगैरे आहेत आणि मग नाही लक्ष दिलं केसांचं तर केस पण केसांची पण वाट लागायला लागली आहे माझ्या इकडं आल्यापासून. केस पण खूप गळत आहेत. तर मी मेहंदी भिजवली आणि मी घरीच भिजवत असते, घरीच तयार करते मेहंदी आणि घरीच लावते, स्वतःच लावते, कुठे जात नाही काय नाही. भरली बघ टाकी बंद कर आणि खालून तिकडून खालून पण वाल बंद करून घे. तर आता ही मेहंदी उद्या सकाळी लावणार, केस धुणार अगोदर आणि मग मेहंदी लावणार. केस मेहंदी लावायच्या अगोदर केस धुवायचे आणि खूप छान शायनिंग येते केसांना. मी अशा पद्धतीने मेहंदी लावते. पुण्याला पण होते तेव्हा पण तशीच मेहंदी लावायची. म्हणजे जरी आपण पुढे चालत असो ना, पाठून कोण लेडीज वगैरे आल्यानंतर तरी ती म्हणत असतात काय लावता तुमचे तुम्ही केसांना, एवढे खूप शायनिंग मारते बरं का, खूप म्हणजे खूप शायनिंग मारते केसांना. आणि तर बऱ्याच महिने झाले मी लावलीच नाही. तर म्हटलं चला आता बरेच दिवस झाले होते मेहंदीची पॉकेट आणून ठेवली होती, लावायची तयार करून लावायचीच बाकी होती. सगळं मेहंदीचे पॉकेट आणते मी, त्याच्यामध्ये सगळं काय घरचंच टाकत असते, काय टाकायचं ते. आणि तुम्हाला जर कोणाला सा पाहिजे असेल म्हणजे काय काय टाकते तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तो फक्त मी निशा मेहंदी आणते, निशा ब्राऊन कलरची मेहंदी आणते आणि त्याच्यामध्ये कशामध्ये भिजवते किंवा काय काय टाकते हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन कम व्हिडिओच्या खाली कमेंट करू शकता. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय बाय. केले शॉर्ट व्हिडिओ आले तर येतील आज, नाही तर नाहीच येणार, कारण की तब्येत अजून तरी माझी ठीक नाही आहे. मला असं नाही का बोलताना पण दम लागतो आहे, म्हणून म्हटलं चला. हा बघा, असं आमचं किचन आहे, बघू शकता. इकडे बेडरूम आहे, तो बेडरूम आहे आणि हा इकडे हॉल आहे. हा इकडे हॉल आहे बघा. कपडे वाळत नाही, कपडे असे टाकावे लागतात मला. फॅनखाली दिवसभर बाहेर टाकते आणि संध्याकाळी इकडं टाकत असते आतमध्ये. इकडे गॅलरी आहे.
प्लॅस्टिक मारलं आहे गॅलरी, मीच बांधलं आहे प्लॅस्टिक गॅलरीला. प्लॅस्टिक मीच बांधून घेतलं आहे बघा. पावसामुळे प्लॅस्टिक बांधलं असं, पाऊस येतो म्हणून. त्याला पाणी सोडायला पाठवलं, पाणी सोडलं होतं मी. वाल बंद करायला लागते खाली, तर वाल बंद करायला गेला होता. वरती दोन रूम आहेत बघा, ही आमची आणि ती साईडची. तर चला बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास कंटिन्यू व्हिडिओ करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि छान छान कमेंट्स करा. कुणी वाईट कमेंट्स करू नका.